नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र देशात स्टार्टअप क्रांतीत केवळ सहभागी नव्हे, तर त्याचं नेतृत्व करत आहे, मुख्यमंत्री फडणवीस. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा मसुदा तयार करण्यात आला असून उद्योजकांना सूचनांसाठी तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. देशातलं हे आधुनिक धोरण ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. ते मुंबईत राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कार्यक्रमात बोलत होते. सीड बीडकडून स्टार्टअपसाठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रादेशिक विभागाला 30 कोटी रुपयांची तरतूद करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. नवउद्योजक आणि महिला उद्योजकांच्या नाविन्यपूर्ण कल्पना सक्षम करून राज्याची प्रगती साधण्यात येणार आहे. महाराष्ट्र देशात स्टार्टअप क्रांतीत केवळ सहभागी नव्हे, तर त्याचं नेतृत्व करत असल्याचं प्रशंसोद्गार त्यांनी काढलाय. स्टार्टअपमध्ये सर्व पदावर महिला असतील असं अभियान राबवण्यात येत आहे. जास्त महिला संचालक असलेलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. गुंतवणुकीतही महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. मुंबई निधीमध्ये आघाडीवर असून पुणे तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचं केंद्र आहे. नाशिक, नागपूर, औरंगाबाद आणि कोल्हापूर ही शहरं स्टार्टअपना प्रोत्साहन देत असून परिसंस्था निर्माण करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये आम्ही इनोव्हेशन सिटी ही तयार करू. ज्या प्रकारे गिफ्ट सिटी तयार झाली आहे, तशा प्रकारे इनोव्हेशनचा फोकस असलेली एक सर्व प्रकाराने त्या ठिकाणी उपयुक्त, एम्पावर्ड अशा प्रकारची एक इनोव्हेशन सिटी आम्ही तयार करणार आहोत. आणि अतिशय वेगाने, with a speed, we want to create this city.